नमस्कार मंडळी, आज बैलगाडी शर्यत क्षेत्रातील आणि लाखो प्रेक्षकांच्या मनातील हिंदकेसरी पेडगाव मैदान पाहत आहे. आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेला आहे. प्रत्येक गट हा चांगला चुरशीचा आहे. प्रत्येक गटामध्ये ही लढत डोळ्याचे प्राण फेडणारे होत आहे. मैदान बघायला पण मजा येत आहे. पण मंडळी, ह्या मैदानामध्ये ह्या टॉप नंदीची गटाला पराभव झाला. बघूया कोणत्या गटामध्ये पळाले आणि कोणत्या टॉप नंदीचा गटाला पराभव झाला. तर चला, खरं तर खूप वाईट वाटतंय. महाराष्ट्र गाजवणारे नंदी आज मोठ्या मैदानात गटाला पराभव होतो यांचा. म्हणजेच आपलं सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा आणि देवाबाई गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक सॉरी गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 9 वरती पळाले. त्यांचा देखील गटाला पराभव झाला. खूप वाईट वाटतंय. त्यानंतर सम्राट आणि सिकंदर गट क्रमांक 20मध्ये पळाले, तास क्रमांक 9 वरती, यांचा पण गटाला पराभव झाला. त्यानंतर सप्तहिंद केसरी भारत आणि वजीर 916 यांचा पण गटाला पराभव झाला. गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 10 वरती गाडी पळाली. त्यानंतर बादलचा लक्ष आणि रायफल 8181 गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 6 वरती गाडी पळाली. तर मंडळी, खरंच खूप वाईट वाटतंय. टॉप गाड्यांचा गटाला पराभव झाला. मैदान सुंदर असं पार पडत आहे. म्हणजेच मैदान एकदम फास्ट होत आहे. लवकरच आपल्याला ह्या मैदानातील ओरिजिनल हिंदकेसरी पेडगावचा मानकरी बघायला मिळेल. तुम्हाला काय वाटतं, कोण पटकवेल हिंदकेसरी पेडगावचा एक नंबरचा मान, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनल एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.